नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. शिल्लक सेनेचे प्रवक्ते म्हणजे विश्व प्रवक्ते sanjay raut पुन्हा एकदा औरंगजेबाचा संदर्भ गुजरातबरोबर जोडायला लागलेत. कारण का तर नरेंद्र मोदी गुजरातचे आणि शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्राचा. खरं म्हणजे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी गुजरात आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नव्हता. पण ठीक आहे, त्यांचा तो वादाचा मुद्दा आहे, टीकेचा मुद्दा आहे. पण काय होतंय, शेवटी हातात काही नसल्यानंतर असं टीकात्मक बोलणं, त्याच्यामुळं त्यांचा शिल्लक सेनेचा शकुनी असा सगळीकडं उल्लेख व्हायला लागला आहे. आणि ही झाली पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, गुजरातचा औरंग्या किती मारतोस रे टिंग्या. गुजरातचा औरंग्या किती मारतोस रे टिंग्या. चिखलफेकीचे मुद्दे संपले, आता करायचं काय? कशात काय वाळूमध्ये जाय आणि फटक्यात पाय. शिल्लक सेनेचा शकुनी हल्ली चांगलाच पेटलाय. औरंग्याचा तसा जुनाच मुद्दा पुन्हा नव्यानं रेटलाय. शिवरायांचा जन्म महाराष्ट्रातला, गुजरातचा औरंग्या. पब्लिक विचारतं शकुनीला, किती मारतोस रे टिंग्या. व्हिजन विकास समजत नाही हा तर दोष असतो. कोलांट उड्या मारत मारत मोदीजींवर रोष असतो. नको ते गुण पाझळायला वृत्ती नारद शकुनी हवी. पुन्हा ऐका, नको ते गुण पाझळायला वृत्ती नारद शकुनी हवी. स्वप्न कल्पनांनी मेंदूची स्पंदने खरंच थकुनी जावी. हाड नसलेली जीभ उठसूट टाळ्याला लावायची. जिभेला हाडच नाहीये. हाड नसलेली जीभ उठसूट टाळ्याला लावायची. त्याशिवाय शिल्लक सेना मातोश्री नाही पावायची. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सर्वांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च धन्यवाद.